येत्या गुरुवारी चोवीस तारखेला दर्श अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या आहे. तर याच दिवशी gurupushyamrut योग आहे, जो दोन हजार पंचवीसचा पहिला योग आहे. जो पुष्य नक्षत्र आणि गुरुवार येतो तेव्हा त्याला gurupushyamrut म्हणतात. हा खूप महत्त्वाचा योग मानला जातो. या दिवशी गुरुची सेवा केली जाते. म्हटले जाते की या दिवशी सोने खरेदी केली जाते, ते अखंड सोबत राहते, विकावे वगैरे लागत नाही. म्हणजेच या दिवशी जी वस्तू तुम्ही घेता ती तुमच्यासोबत अखंड राहते. तर ह्या दिवशी जी सेवा करायची आहे ती आर्थिक प्रॉब्लेमसाठीची आहे. लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी सेवा आहे. ही सेवा गुरुवारीच करायची आहे, त्या योगा दिवशीच करायची आहे. कोणाला मासिक धर्म आला असेल तर घरातल्या दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्या आणि नंतर चार दिवसानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. यात मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परअन्न टाळायचं आहे. तसेच तुम्ही कोणत्याही गावाला जाऊ शकत नाही, कारण तुम्ही सेवा स्किप नाही करू शकत. म्हणजे ह्या ही सेवा विना अडथळा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. ही सेवा एकाच ठिकाणी करायची आहे. तसेच वेळही दररोज एकच असावी. तुम्ही काही अडचण आली तरच वेळ बदला आणि सेवा तुम्ही गुरुवारी दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पुष्य नक्षत्रामध्ये सुरू करायची आहे, जो शुक्रवारी सूर्योदयापर्यंत म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर गुरुवारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांच्या पुढे तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. नंतर तिथून पुढे शुक्रवारपासून तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुमच्या ह्याच्यानुसार ही सेवा करू शकता. फक्त पहिल्या दिवशी गुरुवारी पुष्य नक्षत्रातच तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा चोवीस दिवसांची आहे, म्हणजे बारा फुलवातींची ही सेवा आहे. ही सेवा करण्यासाठी चांदी, पितळेचा दिवा किंवा साधा दिवा कोणताही असेल तर चालेल, पण दिवा हा मोठा असावा. तसेच एक फुलवात घ्या, जी शुद्ध गाईच्या तुपातच तुम्हाला भिजवून घ्यायची आहे, कारण अशा phulvati तुम्हाला भरपूर लागणार आहेत. तसेच तेल वगैरे नाही चालणार, गाईचे शुद्ध तूप तुम्हाला हवं. तुम्हाला पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन वात, चौथ्या दिवशी चार वाती, पाचव्या दिवशी पाच वाती, सहाव्या दिवशी सहा वाती, सातव्या दिवशी सात वाती, आठव्या दिवशी आठ वाती, नवव्या दिवशी नऊ वाती, दहाव्या दिवशी दहा वाती, अकराव्या दिवशी अकरा वाती, बाराव्या दिवशी बारा वाती, तेराव्या दिवशी बारा वाती. तेराव्या दिवसापासून तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला एक ते बारापर्यंत चढता क्रम घ्यायचा आहे वातींचा आणि तेराव्या दिवसापासून तुम्हाला त्या वातींचा उतरता क्रम घ्यायचा आहे. म्हणजे तेराव्या दिवशी बारा वाती, चौदाव्या दिवशी अकरा वाती, पंधराव्या दिवशी दहा वाती, सोळाव्या दिवशी नऊ वाती, सतराव्या दिवशी आठ वाती, अठराव्या दिवशी सात वाती, एकोणीसाव्या दिवशी सहा वाती, विसाव्या दिवशी पाच वाती, एकविसाव्या दिवशी चार वाती, बावीसाव्या दिवशी तेविसाव्या दिवशी दोन वाती आणि चोवीसाव्या दिवशी एक वात.
तीन वाती.
म्हणजे असा तुम्हाला सुरुवातीला चढता क्रम आणि नंतर उतरता क्रम याप्रमाणे या phulvati घ्यायच्या आहेत. ती वात पेटवून त्याच्यावरती सेवा करून झाल्यानंतर ती वात शांत झाली की त्याची काजळी काढून घ्यायची आहे आणि ती काजळी तेव्हा लगेच विसर्जित करायची नाही, तर तुम्हाला सेवा पूर्ण चोवीस दिवस होईपर्यंत काजळी साठवून ठेवून नंतर शेवटच्या दिवशीच ती तुम्हाला काजळी विसर्जित करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या वाती घ्यायच्या आहेत. तुम्हाला ही सेवा मासिक धर्म आला तर ते चार दिवस बंद ठेवा आणि पाचव्या दिवसापासून ही सेवा कंटिन्यू करायची आहे, पुन्हा नव्याने सुरू करण्याची गरज नाही. तसेच ही सेवा करताना तुम्हाला जास्तीत जास्त दिवा मोठा घ्यायचा आहे. तर त्यातील एक वात घ्या आणि त्या पंतीवरती ठेवून ती प्रज्वलित करा. त्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करा, प्रार्थना करा आणि नंतर तुम्हाला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत तर एक वेळ व्यंकटेश स्तोत्र पठण करा, फलश्रुतीसहित तुम्हाला ते करायचं आहे. नंतर एक वेळा श्री सुक्तम करा, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र आणि एक माळ स्वामी समर्थ नामाची करायची आहे. अशा प्रकारे phulvatichi seva तुम्हाला चोवीस दिवस कंटिन्यू करायची आहे आणि तुम्ही ही सेवा मनोभावे आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने केली तर तुमचा कोणताही फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडाल. वादविवाद, दुःख, तंटे नष्ट नाहीसे होतील. अवश्य ही सेवा करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओला पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks. Shri Swami Samarth.